नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मोदक. तर गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत, तर खूप अशा रेसिपी भरपूर म्हणजे भरपूर असे व्हिडिओज आलेले आहेत मोदकांचे. तर चला म्हटलं आपल्या मैत्रिणी, आपले सबस्क्रायबर असेल त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ टाकूया. तर खूप एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोदकची रेसिपी दाखवणार आहे. एकदम सोपं, म्हणजे कोणीही बनवू शकेल, मुलीही बनवू शकेल, कोणीही बनवू शकेल, ज्याला येत नसेल तेही बनवू शकेल. इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर. तर कढई ठेवून घेतलेली आहे मी, एक ते दीड चमचा तूप टाकून घेतलेला आहे मी. तूप वितळून द्यायचं आहे आपल्याला. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे बघा, गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे मैत्रिणींनो, पाक बनवायचा वगैरे काही नाही, फक्त वितळवायचा आहे आपल्याला. बारीक किसून घ्यायचा, पटकन वितळला जातो तुपामध्ये. तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्यासाठी मी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबरं छान असं कोवळं घ्यायचं, रसदार घ्यायचं, तर मोदक खूप छान बनल्या जातात. नारळ निवडताना जाड बघून नारळ घ्यायचं, नारळ उभं घ्यायचं, गोल कधीही नारळ घ्यायचं नाही. उभं नारळ घेतलं ना ते जाड असतं आतून त्याचा थर. तर मस्त असं रसदार आपल्याला नारळ घ्यायचा आहे, किसून घ्यायचं आहे किसणीवरती. आता विविध विविध प्रकारचे मशनी पण आलेल्या, त्याच्यावरही तुम्ही किसू शकता. तर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी, त्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा म्हणजे तुपामध्ये लगेच वितळून जातो. आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त वितळून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला पूर्ण एकदम सुकं करायचं नाही, थोडंसं रस ठेवायचा आहे मैत्रिणींनो याच्यामध्ये. तर बघा आपलं खोबरं आणि गूळ व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे, मिक्सरला फिरून घेतलेला आहे. कारण काय होतं मैत्रिणींनो, जर आपण तुकडे करून घेतले ना कधीकधी तुटले जातात आपले मोदक, त्यामुळे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. टेस्टसाठी आपल्याला वापरायचं आहे, खूप छान लागतं. याच्यामध्ये तुम्ही छोटे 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 तुकडे करून काळी खजूर असते तिचा पण इथे वापर करू शकता, खूप छान लागतं मैत्रिणींनो ते पण. आणि इथे वेलची पावडर आपल्याला शेवटी वापरायची, वेलची पावडर शेवटी टाका, नाहीतर वेलची पावडरचा सुगंध निघून जातो, त्याच्यासाठी आपल्याला. तर इथे बघा बिलकुलही पाण्याचा अंश नाही राहिलेला, छान असं रसदार आपलं सारण तयार झालेलं आहे मोदकाचं. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच एक कॉमेंट करा मला. माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतील हे तर मला कळेल ना मैत्रिणींनो. आपलं सारण रेडी झालेलं आहे. शेवटी आपण एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे, वेलचीची पावडर होती ती टाकून घेतलेली आहे. आता इथे छान असं आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. एकदम झटपट होतं आणि नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही मोदक करून बघा, तुम्हाला कंटाळा येणार नाही आणि झटपट होतील. अगदी कोणाला येत नसतील ना त्यांनाही मोदक येतील, नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
इथे छानसं आपलं सारण तयार झालेलं आहे मोदकाचं. आता एका ताटामध्ये आपण काढून घे घेणार आहोत. थंड होण्यासाठी एक साईडला आपल्याला ठेवून द्यायचं आहे मोदकाचं सारण. आता आपण पीठ तयार करून घेऊया मोदकाचं. कढई ठेवलेली आहे मी. आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला मैत्रिणींनो. तुमचं पीठ एकदम मऊ एकदम मऊ असा गोळा झाला पाहिजे, हाताला चिपकला नाही पाहिजे. आणि आपण जेव्हा मोदक बनवतो तेव्हा बिलकुलही तुटला पाहिजे नाही मोदक. नक्की बघा मी पाण्यामध्ये कशा कशाचा वापर केलेला आहे. दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आपल्याला. वाटीचं प्रमाण एकच ठेवा मैत्रिणींनो. ज्या वाटीने तुम्ही पाणी घेणार आहात त्याच वाटीने आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याच पाण्यात आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तूप तूप टाकल्याने आपलं पीठ जे शिज शिजवतो ना आपण खूप छान असं तयार होतो पीठ. आणि मी पीठ मोदकाचं सुगंधित तांदूळ असतात ना त्याच्यात पीठ आपल्याला रेडी रेडीमेड मिळतं दुकानमध्ये, त्याचा वापर करा पिठाचा. तर पाण्याला आपल्याला छानशी उकळी येऊन द्यायची मैत्रिणींनो. तूप आणि मीठ टाकून घेतलेले पाण्यामध्ये. दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे मी. दोन वाट्या पाण्यासाठी मी एक वाटी पिठाचा वापर करणार आहे. तर इथे बघा मोदकाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर बघा ह्या वाटीने मी पाणी घेतलं होतं, त्याच वाटीने मी आता तर त्याच वाटीने आपण पीठ टाकणार आहोत. पाण्याला पूर्ण उकळी येऊन द्यायची मैत्रिणींनो. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे. तुपाने काय होतं, आपल्या पिठा पीठ आहे ना एकदम छान असं मऊसूद शिजल्या जातं, बिलकुल गिठोळ्या होत नाही. तर बघा एक दोन वाटी पाण्यामध्ये मी एक वाटी पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपण उलटणीने मिक्स करतो, उलटणीने नाही मिक्स करायचं मैत्रिणींनो. असं असा चमचा घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं त्याने आपलं जे पीठ असतं ना ते पूर्ण असं स्मॅश होतं, म्हणजे पूर्ण असं मळल्यासारखं होतं, गिठोळ्या बिलकुल राहत नाही त्याने. आणि ह्या पिठामध्ये ना मैत्रिणी, ह्या पिठाचा नक्की वापर करा, खूप छान टेस्टला पण मोदक होतात. आपल्या दुकानमध्ये, किराणा दुकानमध्ये हे पीठ तुम्हाला मिळून जाईल. सुगंधी आणि सुगंध पण खूप छान येतो या पिठाचा. तर मोदक पण खूप टेस्टला पण छान लागतील. तर इथे बघा मस्त असं पीठ लगेच म्हणजे बिलकुल गिठोळी नाही झाली माझ्या पिठाची, तूप टाकले त्याच्यामुळे. आता आपल्याला वाफ आणून द्यायची दोन मिनटासाठी. आपला गॅस बंद करायचा आहे. गॅस ठेवला तरी कमी ठेवा आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटासाठी छान असं शिजून द्यायचं आहे पीठ. तर खूप छान असा मऊसूत आपला पिठाचा गोळा तयार होतो. लगेच ताटामध्ये काढू नका, दो एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून हे पीठ छान असं शिजू द्या, नाहीतर कच्चं राहणार. कच्चं राहिलं तर तुमचं पीठ हे फाटल्या जाणार. त्याच्यामुळे व्यवस्थित पीठ हे मोदकाचं शिजल्या गेलं पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा उकडतो तेव्हा बिलकुलही चीर पडत नाही, काहीच नाही होत. आपण तूप टाकले त्याच्यामुळे पण, आणि आपलं पीठ व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे, वाफ आली पाहिजे आपल्या पिठाला. तर बघा बिलकुलही एकही गिठोळी नाही राहिली पाहिजे, इतपत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने करायचं म्हणजे काय होतं, सगळं पूर्ण असं व्यवस्थित मिक्स होतं आणि ते पीठ रगडल्यासारखं होतं. तर बघा मी चमच्याने केलेलं आहे, उलथणीने नाही करायचं, चमच्याने करून घ्यायचं. आता एका ताटामध्ये आपल्याला गरम गरम काढून घ्यायचं आहे. गरम गरम मळू नका, कारण आपलं पूर्ण असं मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालं आहे. खूप अशी मळायची वगैरे काही गरज नाही. तर मी ताटामध्ये एका काढून घेतलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही मळाल तेव्हा थंड करू द्या हे पीठ. थंड झाल्यानंतर मळा. आणि आपल्याला थोडासा तुपाचा हात लावायचा, नाही तर पिठावरती तूप टाका. तर आता मी थंड होऊन देते, तोपर्यंत आपलं एक साईडला सारण पण थंड होतं आहे आणि पीठ पण थंड होतं आहे. थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तुपाने काय होतं, हाताला पण चिपकत नाही आणि ताटाला पण चिपकत नाही पीठ. तर पीठ खूप छान असा एकदम लोण्यासारखा बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान असा गोळा तयार झालेला आहे बघा. बिलकुलही ताटालाही चिपकला नाही आणि हाताला पण नाही. थोडासा तुपाचा हात लावलेला मी. आता पीठ बिलकुल मळायची पण गरज नाही. बघा तुम्ही बघू शकता पीठ किती छान असं तयार झालेलं आहे. आणि कडक पीठ झालं ना मैत्रिणी, तर काय होतं माहिती, मोदक आहे ना चिरल्या पण जातात कडक पिठाने. तर नक्की या पिठाचा पण वापर करा मोद मोदक बनवताना तुम्ही. तर इथे छान असं मोदकाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे बघा. आता आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मोदक तुम्ही हाताने करू शकता, भरपूर असे मी प्रकार दाखवलेले आहेत. तुम्ही हाताने करू शकता, पाकळीचे पण बनवू शकता आणि टूथपिकच्या साहाय्याने बनवतात ते पण छान होतात. ते पण म्हणजे कोणाला नाही जमत पाकळ्या वगैरे अशा करायला, तर तसाही तुम्ही त्याचाही यूज करू शकता टूथपिकनी. तर आता इथे मी सगळे असे गोळे करून घेत आहे. मोदक कोणाकोणाला आवडतात नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. मिळतो मला तर खूप आवडतात मोदक. तर इथे आपले छोटे छोटे असे गोळे तयार झालेले आहेत. तुम्ही मोदक लाटूनही करू शकता, हाताने पारी बनवूनही करू शकता. म्हणजे पीठ एवढं सॉफ्ट झालेलं आहे ना मैत्रिणी, एवढं छान पीठ मळल्या गेलेलं आहे ना, म्हणजे पीठच वेगळं झालेलं आहे. ते याचा पिठाचा वापर करा, तुपाचा वापर करा. तर इथे बघा मी पा पारी अशी लाटून घेतलेली आहे आणि आपल्याला चमचा घ्यायचा आहे. चम चमच्याच्या दांड्याने आपल्याला असे म्हणजे मध्ये मध्ये आपल्याला अशा खुणा करून घ्यायच्या आहेत बघा. एकदम सोपी पद्धत आहे. आणि त्या खुणा केल्यानंतर असे तिथे फोल्ड करायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा मोदक बनवू ना तर आपल्याला कळ्या पाडायचाही जास्त त्रास नाही होणार. हा मोदक कोणीही बनवू बनवू शकेल, नक्की करून बघा मैत्रिणींनो. माझा हा मोदकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मैत्रिणींनो प्लीज. एकदम सोपी पद्धत आहे आणि मोदक आहे ना, एकदा एकदा ट्राय केले ना की तुम्हाला शंभर टक्के मोदक येणार, बिलकुलही अवघड नाही. कोणाकोणाला खूप अवघड वाटतात मोदक, बिलकुल अवघड नाही मोदक, नक्की करून बघा. तुम्हाला मी पहिली पद्धत दाखवली, तुम्हाला ही दुसरी पण पद्धत दाखवते. खूप इझिली, इतके म्हणजे पीठ एवढं सॉफ्ट झालेलं आहे ना, तुम्ही जसा आकार दिला तसा मोदक बनला जातो आहे. तर आता तुम्हाला मी असा गोल क गोल करून दाखवते. असं गोल केल्यानंतर निमुळतं करायचं आणि त्याला टूथपिकच्या सहाय्याने आकार द्यायचा, तुमचा मोदक तयार होतो. बिलकुलही झंझट नाही मोदक बनवायची. तर बघा तुम्हाला टूथपिकने दाखवते मी. तर बघा मस्त असा कळीदार आपला मोदक तयार झालेला आहे मैत्रिणी. भरपूर अशा दोन ते तीन मी तुम्हाला ट्रिक दाखवलेल्या आहे मोदकाच्या, नक्की करून बघा. आणि असा पारीचा पण एकदम सोपा मोदक आहे, बिलकुल अवघड नाही. असं पीठ मळा, माझ्या पद्धतीने पीठ मळला ना, म्हणजे तुम्ही बनवलं ना पीठ, तुम्ही जसा आकार देणार तसा तुमचा मोदक हा वळला जातो. बिलकुल ज्यांना येणार नाही ते नक्कीच बनवणार मोदक, नक्की करून बघा. तर बघा मस्त असे आपले छानसे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण हे मोदक वाफून घेऊ. आता इथे वाफून घेतो आहोत मोदक. तुम्हाला मी परत एक दाखवते. तर बघा असं चमच्याचा दांडा असतो ना, त्याने असं करून घ्यायचा आहे मोदक. म्हणजे मध्ये मध्ये अशी खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्या एका बोटाच्या साहाय्याने आपल्याला पारी बनवून घ्यायची. म्हणजे आपण जो फुलाला आकार देतो त्याप्रमाणे. म्हणजे काय होतं, आपल्याला कळ्या पाडायला ना जास्त त्रास नाही होत. आपण तीच दुमडायची कळी बघा, आणि झटपट मोदक तयार होतो. कोणाकोणाला माझी ट्रिक आवडली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, तर आता आपण वाफून घेऊ मोदक. हा माझ्याकडे इडलीचा स्टँड आहे, त्याच्या याच्यामध्ये मी ढोकळा बनवते. ढोकळा पण छान होतो याच्यामध्ये पण. आता जेवढे बनवले तेवढे मी वाफून घेते. तर ही इडली पात्र आहे, त्याच्यामध्ये मी ठेवून घेते वाफून. दोन ते तीन मिनटासाठी वाफून घ्यायचे आपल्याला. इडली पात्रात खाली पाणी टाकलेले, स्टँड ठेवलेलं आहे मी बघा. तर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटासाठी मी ठेवणार आहे वाफ देण्यासाठी. तुमच्याकडे असं इडली पात्र नसेल तर तुम्ही कढईतही बनवू शकता. काय करायचं, कढईत पाणी ठेवायचं, चाळणी वगैरे ठेवायची. हे याच्यामध्ये तुम्ही केळीचा पानाचा, हळदीच्या पानाचाही वापर करू शकता, त्याच्यावरही वापरू शकता. तर मस्त असे आपले मोदक इथे तयार झालेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. बिलकुल चिकट नाही झालेले, काहीच नाही, मस्त असं भरपूर सारण पण आहे मैत्रिणींनो. करून बघा कसा वाटला video. Like, share, subscribe. Bye.